युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. आज आषाढी एकादशी. आज पंढरपुरात लाखोंच्या संख्येने वारकरी जमलेले आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक राज्यामधून भाविक पंढरपूरला येत असतात. जिकडं तिकडं विठ्ठल नामाचा गजर कानावरती येत आहे. सर्व वारकरी कालच म्हणजेच दशमीच्या दिवशीच पंढरपुरामध्ये दाखल होतात. सर्व संतांच्या पालख्याही पांडुरंगाला भेटण्यासाठी कालच म्हणजेच दशमीच्या दिवशीच पंढरपूरमध्ये येत असतात. पण अखंड महाराष्ट्राचं दैवत म्हणजेच पांडुरंग परमात्मा हा पांडुरंगच पंढरपुरात कसा आला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी विशाल आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. दिंडीरवन नावाचं एक गाव, हे गाव वेगळं नसून ते आजचं पंढरपूर. त्याच ठिकाणी जानुदेव ब्राह्मण आणि त्याची पत्नी सत्यवती राहत होते. त्यांचा एक मुलगा, त्याचंच नाव पुंडलिक. पुंडलिक हे लहानपणापासूनच वाईट विचाराचे, आई वडिलांचं कधीच ऐकत नसायचे, आई वडिलांना त्रास द्यायचे. लग्न लावून दिल्यानंतर तरी पुंडलिक सुधारेल या हेतूने आईवडिलांनी पुंडलिकाचं लग्न लावून दिलं. तरीही पुंडलिकांनी आईवडिलांचा छळ थांबवलाच नाही. शेवटी कंटाळून त्यांनी काशीला जाण्याचा आणि तेथेच राहण्याचा निर्णय घेतला आणि ते काशीला निघून गेले. त्या काळी भरपूर जण काशीची यात्रा करायचे. पुंडलिकाला सुद्धा वाटलं, सर्वच लोक काशीची यात्रा करतात, नक्की काय आहे या काशीमध्ये, आपणही जाऊन बघावं. आणि पुंडलिक सुद्धा काशीला निघाले. त्या काळी प्रवास हा पायी असायचा. असाच प्रवास करत असताना पुंडलिकाला संध्याकाळ झाली. पुंडलिक एका आश्रमात मुक्कामाला थांबले. तो आश्रम होता कुकुटमुनी यांचा. त्याच ठिकाणी पुंडलिक झोपी गेले. पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावरती त्यांच्या कानावर काही आवाज आले. त्या आवाजाने पुंडलिकाला जाग आली. तेव्हा त्यांनी बघितलं, तीन अतिशय क्रूप स्त्रिया त्या आश्रमात झाडून घेण्याचं काम करत होत्या. झाडून झाल्यानंतर त्यांनी आश्रमात सडा समार्जन सुद्धा केलं होतं. आणि त्या स्त्रिया जेव्हा जायला निघाल्या तेव्हा त्यांना अतिशय सुंदर रूप प्राप्त झालं. त्या स्त्रिया दुसऱ्या कोणी नसून गंगा, यमुना आणि सरस्वती याच होत्या. त्यांचं पालटलेलं रूप पाहून पुंडलिक आश्चर्यचकित झाले. पुंडलिकाने त्या स्त्रियांना त्यांचा परिचय विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की लोक आमच्यामध्ये येतात, आपले पाप धुवून काढतात आणि तेच पाप धुण्यासाठी आम्ही या आश्रमामध्ये येतो आणि सेवा करतो.
आणि त्यांनी लगेच आमचे पाप धुवून निघतात. हे सर्व ऐकून पुंडलिकामध्ये परिवर्तन झालं आणि त्यांनी कुकुटमुनीची सेवा करण्यास सुरुवात केली. कुकुटमुनीची कृपा झाली आणि पुंडलिक परत पंढरपूरमध्ये आले. आपल्या मुलामध्ये बदल झाला असून तो आता एक चांगला भगवत भक्त बनला आहे हे माहिती झाल्यावर पुंडलिकाचे आईवडील परत पंढरपूरला आले आणि आपल्या मुलासोबत राहू लागले. पुंडलिक आईवडिलांची सेवा करू लागला. भक्त पुंडलिक हे मागच्या जन्मी कोण होते याचीही कथा श्रीमद भागवतात आली आहे. एक राजा होता. त्या राजाचे नाव मुचकुंद. या राजाने देवदिकांसाठी अनेक युद्ध केले आणि त्या राजावरती देव प्रसन्न झाले. त्यांना वरदान मागायचं सांगितलं. तेव्हा त्यांनी देवाकडं झोपण्याचं वरदान मागितलं. हो, आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. आणि या झोपेतून जो मला उठवेल त्याच्याकडे मी बघताच तो भस्म होईल असंही वरदान मागून घेतलं. वरदान मागून गुहेमध्ये जाऊन तो राजा झोपी गेला. कालयवन आणि श्रीकृष्ण यांचं युद्ध सुरू होतं. श्रीकृष्ण हा कालयवनाशी युद्ध करून थकला होता. तो पळत पळत त्या गुहेपाशी आला. गुहेमध्ये गेल्यानंतर श्रीकृष्णाने आपल्या अंगावरील सेला मुचकुंदाच्या म्हणजे झोपलेल्या राजाच्या अंगावरती टाकला आणि कृष्ण लपून बसला. कालयवन राक्षसाला वाटलं की कृष्ण झोपलेला आहे आणि त्याने आपला स्वतःचा सेला अंगावरती ओढून घेतला आहे. त्या कालयवनाने मुचकुंद राजाला लात मारली. मुचकुंद राजाने त्या कालयवनाकडे बघितलं आणि कालयवन हा भस्म झाला. श्रीकृष्णाने मुचकुंदाला दर्शन दिलं. मुचकुंद राजाने श्रीकृष्णा तू सदैव माझ्यासोबत राहावा, माझ्यासमोर राहावा असा वरदान मागितलं. पण तुझी इच्छा मी पुढच्या जन्मात पूर्ण करीन असं श्रीकृष्णाने सांगितलं. आणि तोच मुचकुंद राजा म्हणजेच पुढे पुंडलिक. एकदा श्रीकृष्णाची पत्नी रुसून आपल्या माहेराला म्हणजेच महाराष्ट्रात आल्या आणि त्या दिंडीर वनामध्ये थांबल्या. रुक्मिणीचा रुसवा घालण्यासाठी श्रीकृष्णही त्या ठिकाणी आले आणि पुंडलिकाची सेवा पाहून पुंडलिकाला दर्शन दिले. देव प्रसन्न झाल्यानंतर पुंडलिकाने एक वीट घेतली आणि देवाला उभं राहण्याकरता दिली आणि सांगितलं की मी आईवडिलांची सेवा करतोय तोपर्यंत याच विटेवरती उभा राहा. आणि तेव्हापासून युगे 28 झाले तरीही तो पांडुरंग त्याच विटेवरती उभा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.